सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील एकही एकर जमीन नव्या रेल्वे प्रकल्पासाठी भूसंपादित करू देणार नाही आणि यासाठी न्यायालयीन आणि रस्त्यावरील लढाई सुरू करणार आहोत. येत्या सोळा जानेवारी रोजी राहुरी तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांचा मोर्चा नेऊन याबाबत जन आंदोलन उभं करणार आहोत, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. राहुरी शनिशिंगणापूर या नव्या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी डिसेंबर महिन्यामध्ये रेल्वे मंत्रालयानं राजपत्र प्रसिद्ध करून अधिसूचना जारी केल्याचे प्रसारमाध्यमांवरती प्रसारित झालंय. हा नवीन रेल्वे मार्ग राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी, देसवंडी, कोंढवड, तमनर आखाडा, उमरे, ब्राह्मणी या सहा बागायती गावांमधनं जाणार आहे आणि यासाठी तालुक्यातील सहा गावांमधनं पन्नास पूर्णांक तेहतीस आर क्षेत्र भूसंपादित करणार आहेत आणि यासाठी तांदुळवाडीमधील पाच गट, देसवंडीमधील दहा गट, तमनर आखाडा येथील एक गट, कोंढवड येथील तेरा गट, उमरे येथील चाळीस गट, ब्राह्मणी येथील बत्तीस गट अशा गटांमधनं हे भूसंपादन करण्यात येणार आहे, असे राजपत्रामध्ये नमूद करण्यात आले. त्यामुळे संबंधित शेतकरी चिंताग्रस्त होऊन पूर्णपणे हतबल झालेत. त्यामुळे या सहा गावांमधील शेतकऱ्यांनी तालुक्यातील उमरे इथे दहा जानेवारी रोजी सकाळी कायदे तज्ज्ञांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन केलं होतं. या शेतकऱ्यांच्या बैठकीला माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना धीर दिला आणि त्यांच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत अशी ग्वाही देखील दिली आहे. माजी मंत्री तनपुरे म्हणालेत की राहुरी शनिशिंगणापूर या रेल्वे मार्गासाठी रेल्वे मंत्रालय राहुरी तालुक्यातील सहा गावांची बागायत जमिनीचे भूसंपादन करणार आहे आणि या प्रक्रियेला सर्व शेतकऱ्यांचा पूर्ण विरोध आहे. राहुरी शनिशिंगणापूर हा चांगला रस्ता असताना रेल्वे मार्गाची गरज काय, असा सवाल उपस्थित करून एवढ्या शेतकऱ्यांचे प्रपंच धुळीस मिळवून तीन चार पिढ्या उद्ध्वस्त होणार आहेत. यामधनं काय साध्य होणार? कित्येक शेतकरी भूमिहीन होणार. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकून तनपुरे यांचे यावेळी डोळेच पाणावले.
केंद्र सरकारनं अगोदर नगर मनमाड रस्ता तात्काळ दुरुस्त करावा. राज्याचे उद्योग मंत्र्यांनी केंद्र सरकारला के के रेंज क्षेत्राच्या बाजूला दारुगोळा ठेवण्यासाठी जवळपास सात हजार एकर क्षेत्राची मागणी केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे राहुरी तालुक्यातील अनेक गावांचं पुनर्वसन करावं लागणार आहे अशी भीती वाटते. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आतापर्यंत धरण, विद्यापीठ, के के रेंजसाठी जमिनी दिल्या आहेत. आता यापुढे यासाठी विरोध कायम राहणार असा इशारा माजी मंत्री तनपुरे यांनी दिलाय. तर यावेळी ब्राह्मणी, उमरे, कोंढवड, देसवंडी, तमनर आखाडा, तांदुळवाडी येथील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
की एवढ्या शेतकऱ्यांचे प्रपंच धुळीला मिळवून काय साध्य होणार याच्यामधून? काय अक्षरशः मी इथं लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या बागायती जमिनी आहेत, कित्येक लोक शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. आणि आजची बागायत जमीन गेली, काय व्हॅल्युएशन मिळणार आहे? फार तर वीस लाखाच्या पुढे कोणाला पैसे मिळणार नाही एकरी. काय होणार त्या पैशाचं? उद्या या जमिनीच्या बा जमिनीमुळं तीन चार पिढ्या त्यांच्या सुखी राहणार आहेत. आणि या जमिनी गेल्यावर ह्या वीस लाख काय जायला वर्ष लागणार नाहीत, काय विषय काय? याची तुलना पैशामध्ये होऊ शकत नाही. आमचा सर्वांचा अत्यंत तीव्र विरोध आहे. दुसरं दुसरी देखील घटना माझ्या काही कागद माझ्या हाताळण्यात आलेले आहेत. के के रेंज क्षेत्राच्या बाहेर त्याला लागूनच सात हजार एकर हे या राज्याच्या उद्योग मंत्र्यांनी पत्र केंद्र सरकारला लिहिलेलं आहे की इथं काय त्याला मला आता शब्द नाही नाही पार्क पार्क आहे त्याचा, मला आता तांत्रिक शब्द माहित नाही, पण दारुगोळ्याच्या संदर्भातले सात हजार एकर जमीन साठवणूक करण्यासाठी सात हजार एकर म्हणजे दोन तीन गाव उद्ध्वस्त होतील आमचे.
दारुगोळा साठवण केंद्र.
म्हणजे राहुरी तालुका हा फक्त काय तुम्हाला जमिनी घेण्यापुरता आहे का, की कृषी विद्यापीठ झालं, धरण झालं, याचा आम्हाला देखील फायदा होतो. पण उरलेलं आता के के रेंज असेल, त्याच्या पुढे तुम्ही दारुगोळा साठवणार, या रेल्वे जात आहेत, सुरत चेन्नई हायवे चाललाय, म्हणजे आम्ही फक्त जमिनी द्यायच्या, काही दिवसांनी काहीच राहणार नाही तालुक्यामध्ये, अशी स्थिती आहे. सात हजार एकर खरं ते अक्षरशः गावाच्या गावा माझ्या माहितीप्रमाणे बारागाव नांदूर असेल, चिंचाळे, गडदे, आकडा हा परिसर सगळा सगळ्यांचं पुनर्वसन करावं लागेल. म्हणजे हे आमचा तालुका फक्त जमिनी घेण्यापुरता मर्यादित आहे. आम्ही आता हे आम्ही या सर्व गोष्टीला आमचा तीव्र विरोध असणार आहे. आणि विशेषतः इथं तर अक्षरशः सगळी बागायती जमीन आहे, टोटल शंभर टक्के बागायती जमीन, यांच्या चार पिढ्या उद्ध्वस्त होणार आहेत एका रेल्वे मार्गाकरता. बरं, असं नाही की पर्यायी सोय नाही, चांगले हायवे, नॅशनल हायवे, ते आधी सुधारा. आमचा पुन्हा एकदा सांगतो की या गोष्टीला या राहुरी तालुक्यातल्या आम्हा सर्व शेतकऱ्यांना.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.